माझं नाव रंगनाथ पुंडलिक गावडे. मी सुरुवातीलाच याच्या आधी कधी घेवडे शेती केलेली नव्हती. माझं पहिलंच वर्ष घेवडे शेतीमध्ये मी उतरलेलो आहे. आणि सुरुवातीला 6 फुटावर मी बेड पाडून मशागत करून गावखात भरून नंतर ड्रीप टाकून प्रत्येक ड्रीपच्या 1.25 फुटाला एक बी आपण टोचन करून घेतला. आणि नंतर नागआळीच्या वेळेस एक कीटकनाशकची फवारणी केली, नागआळीची फवारणी केली आणि नंतर बांधून वगैरे सुतळीने घेतलं तारकाठी करून. आणि नंतर फुलं कळी ह्या अवस्थेत आपण फुलकळीसाठी अनेक औषधं त्याला सोडलेत, 1-19 वगैरे असले औषधं सोडले. आणि नंतर आपलं ह्याच्यामध्ये आपण दोन्ही साईडला मुळा लावून घेतलेला होता आणि मुळ्यामधून आपल्याला श्रावणमध्ये कमीत कमी 40 ते 45 हजाराचं उत्पन्न निघालं. आणि नंतर मुळा संपत आला आणि ghewda चालू झाला. आणि घेवड्यामध्ये मी हैदराबाद मार्केट वगैरे काही केलेलं नाही आहे. सोलापूर यार्डामध्ये आणि बाजारामध्ये विक्री ह्याची केली. आणि त्या घेवड्याच्या उत्पन्नातून 15 गुंठ ghewda मी लागण केलेली होती आणि 15 गुंठ्यामधून मला आतापर्यंत कमीत कमी 2 ते 2.25 लाखाचं प्रॉफिट उत्पन्न मिळालेलं आहे. तारकाठी तर ही पहिला घेवड्याची हे जे होती की दोडक्याची होती, त्यामुळं माझा खर्च काय जास्त झालेला नाही. आणि सध्याही अजून माझा माल चालू आहे आणि मला यार्डामध्ये सुद्धा 60 ते 65पर्यंत मार्केट मिळालेलं आहे.
शेतकऱ्यांना काय आव्हान करा?
ही मला तर असं वाटतं की ghewda प्रत्येकाने एकर ते अर्धा एकर तरी ठेवावा, कारण का ह्याच्यातून एक शेतीला जोडधंदा म्हणून आणि सर्व खर्च आपल्या सर्व कुटुंबाचा खर्च, शिक्षण असेल, कुठलाही खर्च ह्या घेवड्यावर आपला सर्व भागत जाते. ऊसापेक्षा तर मला वाटते 10 पटीने तरी हा पालेभाज्या, हे ghewda अतिशय उत्कृष्ट असं पीक आहे. आणि.